पन्हाळगडाच्या पायथ्याशी लक्ष्मीच्या कुरणात गव्यांच्या कळपाचा मुक्त संचार. पन्हाळगडाच्या पायथ्याशी लक्ष्मीच्या कुरणात गव्यांचा मुक्त संचार. पन्हाळगडाच्या पश्चिमेस पुसाटी बुरुज, राजदिंडी ते मसाई पठार परिसरातील विस्तीर्ण घनदाट जंगल आहे. यास लागून शाहू महाराजांची लक्ष्मी
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
कुरणे आहेत. याच परिसरात वन्यजीव प्राण्यांचे वास्तव्य आहे. या जंगलात मोठ्या प्रमाणात गव्यांचे वास्तव्य आहे. पुसाटी बुरुज, राजदिंडी ते दगडी शिळा मसाई पठार या भागात गव्यांना राहण्यासाठी चांगली जंगल. याच जंगलात गवे विसावतात. संध्याकाळ झाली की गव्यांचा कळप आपटी, सोमवारपेठ, तुरकवाडी शिवारात पिकांवर फडशा पाडण्यासाठी उतरतात. रात्रभर पिके फस्त करून सकाळ प्रहरी परत गवे जंगलाच्या दिशेने जंगलात लुप्त होतात. दिवसभर जंगलात आणि रात्री शिवारात असा गव्यांचा दिनक्रम आहे. नेहमी सकाळ प्रहरी आणि संध्याकाळी गव्यांच्या कळपाचे दर्शन बुधवार पेठ ते बांदेवाडी बांधारी परिसरातील वाहनधारकांना होतो. अंदाजित पंधरा ते वीस गव्यांचा कळप असून आठ ते दहा पूर्ण वाढ झालेले तर आठ ते दहा मध्यम व पिल्ले आहेत. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.